तर अ, आजचा आपला ट्रिपचा तिसरा दिवस, खूप आनंद तर होतोय मला. आणि अ, ब- शुभम आणि असे आणि वैभव वगैरे बोलले की हल्ला झाला तेव्हा ट्रिप कॅन्सल, तर मला तर पूर्ण म्हणजे मन खचलं होतं की ट्रिप कॅन्सलच होईल. आणि मी हितेशला पण फोन केला, हितेश असं असं झालंय, हल्ला झालाय, आठ जण कॅन्सल झाले आपल्या टीम मधून, तर कसं करावं? तर हितेश बोलला किती पण असो, चार असो पाच असो, आपण जायचंच असं बोललेच. तर मला अजून मला कॉन्फिडन्स आला, ठीक आहे असं बोलतात तर आपण जाऊया, किती पैसा असू दे आपण जाऊया. तर त्यांच्यामुळे मला पण हिंमत आली. अ, एक अजय होता, हितेश होता आणि भावेश दादा होता, मी आणि शुभम आणि जयेश होता. आणि नंतर मला अ, शुभम पण बोलला की वैभव आणि रोहित कन्फर्म आहेत, तर मला अजून कॉन्फिडन्स आला. आणि एक म्हणजे गद्दार होता तो आमच्यात एक, म्हणजे पूर्ण दिवस बोलत होता येईन येईन, आणि नंतर एंड टाइमवर बोलतो नाही येणार. अरे काय बोलायचं आता यांना, शिव्या पण देता येत नाही, शिव्या पण न- नंतर कॅमेरा मारा एकदा, हा हाच तो गद्दार. हा नंतर मग सेकंड ला विषय बोलतो की हितेशचा फोन आला की येतोय, हा आपली एक बाई येते असं बोलला. मग मग बरं वाटलं, तेरा दिवस झाले, मग आम्ही आलो होता. आणि नंतर वैष्णोदेवी माझे अं, किती तीन वेळ झाला आणि या चौथूनदा होतं, तर थोडं चौथूनदा मला त्रास झाला, कारण की चौथूनदा थोडा फिटनेस पण आता कमी चाललाय, कारण की कामात पण फिटनेस नसतो आणि आपला cricket पण बंद झालं, त्यामुळे फिटनेस परिपूर्ण बंद झालेला आहे. त्यासाठी खूप म्हणजे फिटनेस कमी झालेला आहे. आणि वैष्णवी देवी चढताना प्रॉब्लेम झाला. नंतर आम्ही शिवखोडीला गेलो. शिवखोडी पण खूप सुंदर, मला पहिल्यापासून आवडते शिवखोडी. दुस-, दु-, दुसऱ्यांदा, सॉरी तिसऱ्यांदा झालं. आणि यापुढे आपले जयेश भाऊने आपली शिवखोडी स्टोरी सांगितली पूर्ण, आणि खूप ट्रिप छान असते. आणि पुढचा ट्रिप तर आम्ही प्लॅन केला केरळ आणि कन्याकुमारी असं माझ्या मते, रामेश्वरम पण आहे. आणि आमच्या टीमचे माझ्या मते तरी आठ ज्योतिर्लिंग झाले आहेत. आमच्या टीमचं म्हणजे एक स्वप्न आहे की बारा ज्योतिर्लिंग करावं, तर सर्वांचे माझ्या मते सात आठ झालेले आहेत आणि ते पूर्ण आम्ही करू अशी हळूहळू काय होईना. आणि आमचे उद्दिष्ट असतं की कमी पैशात चांगलं फिरावं, हीच उद्दिष्ट असते. बस, धन्यवाद. साईराम.
हर हर महादेव. आज अ, आपला ट्रिपचा तिसरा दिवस. आपण अ, katra टू pahalgam जातोय अमरनाथ यात्रेसाठी. तर आतापर्यंत आम्ही चांगली ट्रिप घडलेली आहे, पण आमच्या ट्रिपमध्ये अ, प्रतीक भाऊ आहेत, हे पहिल्यांदाच येत आहेत आमच्या ट्रिपमध्ये आणि त्यांना एक फिरायची खूप आवड आहे. ते ट्रॅकिंग वगैरे नेहमी करत असतात, त्यांचे ब्लॉग आम्ही नेहमी बघतो. पण आमचं एक ड्रीम होतं की आमच्या ट्रिपची पण व्लॉगिंग व्हावी आणि ते आमच्या ग्रुपमध्ये येऊन चांगलं असं आम्हाला पण समजून घेतात आणि चांगलं अं, आम्हाला त्यांचा काही प्रॉब्लेम आहे आणि एकदम खुश आहेत, फॅमिली सारखे आम्हाला ट्रीट करतात. आणि आमच्या ट्रिप आता त्यांना कश आवडलंय की नाही ते आपण या व्लॉग मध्ये जाणून घेऊया. तसेच त्यांचा एक्सपिरियन्स पण जाणून घेऊया ट्रॅकिंगचा. वैष्णवी देवी व शिवखोडी या दोन ठिकाणी आम्ही आतापर्यंत व्हिजिट केले, त्यांना कसं वाटलं ते आपण विचारून घेऊ.
पहिले तर अ, मला फिरायची खूप आवड असते, पण अ, माझी इच्छा होती की या टायमाला कुठेतरी मोठी ट्रिप करावी, म्हणजे या मंथमध्येच. पण अ, जेव्हा हल्ला वगैरे झाला pahalgam ला, जेव्हा मला हितेशने सांगितलेलं की आपल्याला जायचं आहे, त्याच्यानंतर हल्ला वगैरे झाला. पण मला वाटलेलं की आता पुन्हा ट्रिप कॅन्सल होणार होणार आहे. पण त्याच्यानंतर सुद्धा त्याने मला कॉल करून सांगितले, आपण जेवढे येणार तेवढे जायचं म्हणजे जायचं, काय पण करू. पण तेव्हा वाटलं की हा चल, या टायमाला तरी बाबाचा बुलावा आहे आपल्याला. आणि अ, पुन्हा एकदा या ही ट्रिप झाल्यानंतर पण आम्ही केदारनाथला जाणार आहेत. आता ती ट्रिप कन्फर्म नाही म्हटलं, ही ट्रिप कन्फर्म आहे, ती म्हटलं करून यावं, नंतर बघूया नंतरचं नंतर. आणि ज- राहिला प्रश्न ह्या ट्रिपचा आणि या मित्रांचा, तर खूपच भारी आहेत. म्हणजे मी या ग्रुपमध्ये पहिल्यांदा आलो आहे आणि याच्या आधी याच्या आधी सुद्धा गेलोय खूप खूप ग्रुपमध्ये, पण ह्या ग्रुपमध्ये म्हणजे सर्व मुलं वगैरे आहेत, तर आणखी मजा येते. म्हणजे काय पण बोलावं, काय पण करावं, म्हणजे काहीच बंधन नाही म्हणजे या ट्रिपमध्ये.
तसंच आमच्या ग्रुपमध्ये कसं आहे की सर्व
म्हणजे एकदम फ्रेंडली, म्हणजे कोणाला राग नाही, काय नाही, काय पण बोललो तरी पण म्हणजे
आमच्या ग्रुपमध्ये असं एकच मॅनेजमेंट आहे, तुम्हाला जे लागेल तसं तुमच्या चॉईसच्या हिशोबात करा, आम्ही फक्त तुम्हाला जे आवडेल ते देण्याचा प्रयत्न करूया.
हा, ते लागेल ते भेटेल.
हाच आमचा एक उद्दिष्ट असतो.
आणि आणि राहिला प्रश्न ट्रॅकिंगचा, वैष्णवदेवीचा एक्सपिरियन्स माझा, तर माझी इच्छा होती की मी काय पण झालं तरी चढणार पूर्णपणे. आणि शिवखोडीला पण माझी इच्छा होती. मी तर म्हणजे पहिल्यांदाच आलो एवढ्या ट्रिपमध्ये, पण माझी इच्छा पहिल्यापासून मी ठरवून आलोय की किती जायला काय झालं तरी पण आपण चढायचं, म्हणजे ट्रॅक पूर्ण करायचाच.
धन्यवाद. आणि मोलाची गोष्ट बोलत आहे, माझ्या मित्राकडे जातो, अजयकडे. अं, म्हणजे काही दोन तीन वर्षापूर्वी अं, माझे मित्र अजय ह्यांच्यासोबत एक अपघात झाला होता अं, काम करताना. तर त्या अपघातामुळे अं, म्हणजे असं वाटलं नव्हतं की त्यांच्या पायाला म्हणजे खूप कम चालू शकेल असं वाटलं नव्हतं आम्हाला, थोडी कमजोरी जाणवेल. पण आतापर्यंत पूर्ण आमची एक गावातून पदयात्रा निघते, द्वारकामाई पदयात्रा मंडळ चिखलपाडा. त्या पदयात्रा पण त्यांनी किती केल्या आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुमच्या किती पदयात्रा झाल्या?
माझ्या पदयात्रा नऊ नऊ आठ नऊ झाले असतील.
अं, जेव्हा तुमचा अपघात झाला होता त्यानंतर तुम्हाला असं वाटलेलं का की मी ही पदयात्रा आरामात करू शकतो असं?
हो हो मी ठरवलेलंच, कारण का मला बाबांवर खूप श्रद्धा होती आणि मला जर बाबांचा सपोर्ट नसता तर मी चालूच नाही शकलो असतो.
बरोबर. माणसाची श्रद्धा असली तर भगवंत काही सुद्धा करू शकतो आणि कोणत्या रूपात येऊन दर्शन पण देऊ शकतो. पण अ, अजय होते की असे आजपर्यंत मी अजय सारखा एक अ, मुलगा बघितला नाही. तो कसं पण कोणती पण ट्रॅकिंग असो. आता अजयने, तुम्ही ट्रॅकिंग किती वाजता चालू केली आपली वैष्णवी देवीची?
अं, साडेनऊ साडेनऊ ते पा- नऊ चाळीस नऊ चाळीस.
साडेनऊ ते पावणे दहा पर्यंत म्हणजे अजय म्हात्र्याने ट्रॅकिंग सुरू केलेली. म्हणजे आम्ही सोबतच केली, पण आम्ही चढता चढता थकलो एवढे, पण अजय मात्र कंटिन्यू न पाणी पिता वैष्णवी देवी चढला. तर त्याच्याबद्दल मला खूप काय काय वाटते. अं, आणि तो फक्त अडीच ते अडीच तासात चढलेला असं मला तरी वाटतंय. अडीच किती वाजेपर्यंत वाजता पोहोचले तुम्ही वरती?
बारा दहा पर्यंत.
बारा दहा वाजता चढले. आणि तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही मिळत वैष्णवी यात्रा, कारण की अजय यांनी ते पायऱ्या सीडी सीड्या जिना चढून एवढी पद यात्रा केलेली आहे. आणि जिना जेवढा तुम्हाला सोपा वाटतो तेवढा सोपा नाही आहे, कारण की आम्ही स्वतःने केलंय, आमची हालत झालेली आहे. जर रस्त्याने केली असती तर रस्त्याने चांगलीच आहे. तर लोकांना जर आता वैष्णवी देवी करायची असेल तर तो त्यांना काय संदेश देईल, कसं ट्रॅकिंग करावं, काय करावं?
मस्त पायऱ्याने मस्त कसं माहिती का, रस्ता पण मस्त चांगला आहे आणि पायऱ्यापासून म्हणजे काय पायऱ्याचा म्हणजे प्रवास आहे तो खूप घातक आहे थोडा. त्यासाठी तुम्ही गोडा काय म्हणतात त्याला, सरळ रस्त्याने गेले तर खूप, हा सरळ रस्त्याने गेले तर खूप चांगलं होईल, कारण का रस्ता पण मस्त व्यवस्थित आहे.
तर तसेच आपण जेव्हा पण आर टी एफ कार्ड काढतो तेव्हा त्याच्यावर सूचना दिलेल्याच आहेत की ज्यांना हृदयविकार असेल तर त्यांनी पायऱ्यांचा वापर करू नये. आणि अजयच्या मार्फत पण आपल्याला तेच ऐकायला भेटलं.
आतापर्यंत जेवढे पण सिनेमॅटिक बघितले असणार ना तुम्ही, ते मी सर्व म्हणजे टोटल तर टोटल म्हणजे अं, चालत्या बसमधून शूट केलेले आहेत आणि अजूनपर्यंत प्रॉपर म्हणजे बस वगैरे थांबवलेली नाही मिळत. तर आता किती वाजले आहेत? आता बारा वाजत आल्यात. आता थोड्या वेळ जेवायचं प्लॅन चाललाय आमचा, बघूया आता कसं काय होतं ते. आणि तिकडे पोहोचता पोहोचता ऑलमोस्ट संध्याकाळ होईल मला वाटते, बघूया कसं काय होतं ते. आणि अख्ख्या पूर्ण म्हणजे प्रॉपर काश काश्मीरमध्ये आहेत आम्ही आता. आणि पूर्णच्या पूर्ण रोडमध्ये म्हणजे हायवेला कुठे जिकडे जागा असेल तिकडे सी आर पी एफ जवान आणि आर्मीचे जवान म्हणजे प्रॉपर सिक्युरिटीमध्ये आहेत सर्व. तर चला बघूया आता जेवायचा टाइम कधी काय आहे ते, आणि आपण पोहोचूया लवकरच pahalgam ला. pahalgam ला पोहोचल्यावर आपला हा दिवस एंड.
मित्रांनो, आम्ही आहेत आता अ, काश्मीरमध्ये, पण इकडे सर्व cricket प्रेमी आहेत. तर म्हणजे आपल्या इकडे जेवढ्या पण बॅटा जातात ना, त्या इकडूनच जातात मेन म्हणजे. त्याची प्राईस आता इकडे कमी असेल ना, तर इकडे घेणार आहेत हे लोक. तर बघू आपण आता घेतात की नाही. मी पण घेतो एक आमच्या रोहितसाठी रोहितसाठी. बघू प्राईस बघू पहिला किती आहे आणि किती नाही ते बघूया. चला.
मतलब इस वुड में कौन सा भी है बैट अभी?
अभी?
हाँ, ये वुड में.
चलो, मैं दिखाऊंगा, चलो.
को तो आएगा ना?
हाँ, आएगा, क्यों नहीं?
हाँ, इसीलिए तो पूछ रहा हूँ.
ये वाला?
ए प्रति माना ये वाला नहीं, वो वाला.
ये आठ साढ़े आठ सौ का.
तो आप देख सकते हो.
ये सिंगल है ना?
इसमें हम बैट लेने आए कश्मीर में भी.
मराठीने बोल नाही.
ये कितना है?
नाही नाही.
ये ये हम उसको दे रहा है सोलह सौ रुपये का.
और हमारा
आप आप दिखा रहे हो ना अभी इसमें हमें बैट?
हाँ, अब लेकिन वो अभी ये सेमी अपर है, अभी हमारे पास फ्लैट है.
हाँ, वो चलेगा, दिखाऊंगा, फ्लैट भी चलेगा.
अप्पर बघ ना.
फ्लैट है डाउन आता है.
ह्या बघ, ह्या बॅटा आहेत ना, ह्या बॅटां बॅटांचं म्हणजे रॉ मटेरियल आहे. हे बॅटचं रॉ मटेरियल आहे. त्यानंतर ह्या बॅटा सुकवतील आणि नंतर प्रॉपर फिनिशिंग वगैरे करून ना अ, जे सप्लायर आहेत आपल्या महाराष्ट्रातले, MUMBAI तले आणि इतर ठिकाणीचे, ते नंतर इकडून घेऊन जातात तिकडे. हे बघा, ह्या मशिनीस वगैरे आहेत तिकडे. तर ह्यांना तर नाही आवडल्या वगैरे मशिनीस, म्हणजे बॅट नाही आवडली. एक आहे तिकडे मध्ये, ती म्हणजे एक सॅम्पल घेऊन आलाय फक्त तो, तर ती चेक करतो. सेम तशीच पाहिजे. सॅम्पल आलाय, बघतो आता तो कसा काय आहे तो.
घेऊन जात आहे फॅक्टरीमध्ये, तर बघूया हा बोलतोय.
आज आज आम्ही अ, जे cricket खेळतो विटी लाईनला वगैरे, त्याच बॅट आपल्या इकडे अ, म्हणजे विटी लाईनला येतात काश्मीरवरून. आज त्या फॅक्टरीमध्ये आम्ही चाललेलो आहे. तर चला, आम्ही आम्ही तुम्हाला घेऊन जातोय. हे बघा
म्हणजे अं, म्हणजे आपल्या इकडे जेवढ्या पण बॅट यूज करतात ना, म्हणजे जे स्पोर्टवाले आहेत ना, ते सर्व बॅट इकडून इकडून घेऊन जातात.
आणि या आहेत मशिनरी.
हाय बघ, ह्या या आहेत मशिनरीज. इकडे पूर्णपणे फिनिशिंग वगैरे करून आपल्या इकडे घेऊन जातात स्पोर्टवाले. आणि आमच्या विटी लाईनचे स्टार जयेश आणि साईराज, तुमची कोणती बॅट फेवरेट?
आम्ही जरा बघतो, बॅट चॉईस करतो, त्यानंतर बोलतो तुम्हाला. इससे हल्का मुझे वुड चाहिए.
एक मिनिट हा, दाखवते.
जो हमने इधर उधर देखा, देख उड़ दे, आपको जो दिखाया वो निकालो ना.
जे त्याला ते लाकूड तो आण- तो दाखवून दाखवून चालतंय.
हाँ बरोबर ते निकाला ना.
हा डबल वाला आणते बघ जाफर.
व्हिडिओ करतो तेव्हा नाव.
भावेश पवार शेवटला तो दाखवला बघ.
अभी तूने ये उड़ दिखाया दे, ये एकदम हेवी लग रहा है. इतना हेवी हेवी भी नहीं उड़ चाहिए हमें, एकदम सॉफ्ट रहेगा ना तो भी चलेगा.
हम्म. फोटो काढा बस.
ओ भाई साहब,
वजन आहे बघ, लाकूड भारी.
इतना ही ये सीजन ऐसा लगता है.
तो ये
इसका ये काटा आएगा ना इधर से टेनिस बॉल के लिए।
ये अभी तक गीला गीला है ना ये?
नहीं, ये बना हुआ है, इसका ग्लू फ्लू डालना है।
नहीं नहीं नहीं, मतलब गीला.
म्हणजे इकडून ऑलमोस्ट काश्मीरमधून आपल्या इकडे महाराष्ट्रात, MUMBAI त आणि आता हे जे मागे पॅकेट आहेत ना, हे कुठे केरलाला चाललात तो बोलला. केरला म्हणजे ऑलमोस्ट एट्टी पर्सेंट इकडूनच बॅटा वगैरे जातात आपल्या इकडे महाराष्ट्रात.
One eternity later.
आपलं पूर्णपणे रजिस्ट्रेशन वगैरे झालेलं आहे आणि फायनली I D card आपल्याला I D card आपल्याला भेटलेला आहे भाई. तर आता आम्ही चाललोय हॉटेलवर, जाऊ फ्रेश वगैरे होऊ आणि जे काय करायचं ते आज आज लास्ट डे आणि उद्यापासून खरा स्ट्रगल चालू होणार आहे स्वर्गात जायचा, म्हणजेच अमरनाथ यात्रेचा.
हॅलो.
मित्रांनो आम्ही कुठे आहेत? आम्ही इकडे फिरायला आलो आणि आता वाजल्यात बघा किती भाई, आठ वाजत आले आणि एवढा सारा उजेड आहे अजूनपर्यंत. साईराज, पिट्या, कुणाल आणि बट्या. भाई खूप भीती वाटते इकडे, कारण की pahalgam मध्ये काय झालंय सर्वांनाच माहिती आहे भाई काय झालंय. त्याकरता आर्मी वगैरे इकडे म्हणजे दोन दोन मिनिटावर आर्मी वगैरे आहे सर्व, तर म्हणून जास्त इकडचं शूट नाही करत मी. जिकडे तिकडे आर्मीचा आर्मीच आहे म्हणून जास्त काय आता शूट नाही करत तिकडे भाई, भीती वाटते खूप. आता इथपर्यंत चालू आहेत आम्ही, तिकडे आम्हाला जायचं आहे तिकडे पुढे. आणि चला जातो आता रूमवर भाई, खूप भीती वाटते.
मित्रांनो, आम्ही कुठे आहेत? आम्ही इकडे फिरायला आलो आणि आता वाजल्यात बघा किती भाई, आठ वाजत आले आणि एवढा सारा उजेड आहे अजूनपर्यंत. साईराज, पिट्या, रो- कुणाल आणि बट्या. भाई खूप भीती वाटते इकडे, कारण की pahalgam मध्ये काय झालंय सर्वांनाच माहिती आहे भाई काय झालंय. त्याकरता आर्मी वगैरे इकडे म्हणजे दोन दोन मिनिटावर आर्मी वगैरे आहे सर्व. तर म्हणून जास्त इकडचं शूट नाही करत मी. जिकडे तिकडे आर्मीच आहे, आर्मीच आहे, म्हणून जास्त काय आता शूट नाही करत तिकडे भाई, भीती वाटते खूप. आता इथपर्यंत चालू होतो आम्ही, तिकडे आम्हाला जायचं आहे तिकडे पुढे. आणि चला जातो आता रूमवर भाई, खूप भीती वाटते.
मी श्रीनगरमध्ये अ, pahalgam येथे अ, राहिलेलो, वस्ती राहिलेलो आहे. उद्या आमचा अमरनाथचा बेस कॅम्प आहे अ, यात्रासाठी. तर आम्ही असं सहजच अ, श्रीनगरच्या एरियामध्ये फिरत आहेत, तर तो थोडी मनात भीती आहे. आम्ही म्हणजे चार जण आलेले आहेत, प्रितेश, कुणाल आणि हितेश आणि मी, आणि माझ्यासोबत आहे प्रतीक. तर खूपच भीती वाटते की असं चाला वगैरे अशी माणसं बघतात की ते खूप म्हणजे भीती वाटते, संशयास्पद वाटते.
हा संशय संशय
मी असाच थोडा एक्सपिरियन्स घ्यायला आलेलो या एरियामध्ये आणि पूर्ण बघितलं तर सर मुस्लिम एरियाच आहे, खूप भीतीच वाटते.
हा
पण अं, देवाचं नाव घेत आम्ही असंच थोडी सफर करतोय.
सफर करतो. म्हणजे प्रत्येकाच्या मनात काय ना काय भीती आहे. आमच्या चारी पाचही जणांच्या मनात भीती आहे काहीतरी.
हा,
आणि इकडे जो म्हणजे आम्हाला लगेच कोणतरी म्हणजे संशय म्हणजे असं म्हणजे बघतोय काहीतरी. तर जातो आता रूमवर डायरेक्ट झोपतो.
ते काय टारण टेरे करून फायदा नाही, लगेच गोली,
डायरेक्ट गोली. इकडे आमच्या बाजूलाच जिकडे हॉटेल आहे तिकडेच बाजूला काल रात्री आहे ना पूर्णपणे आग लागलेली, म्हणजे शॉर्ट सर्किट झालं पूर्णपणे.
सकाळीच
खेळतो काय नाही झालं विड्या. किचन किचन तर एकदम टकाटक आहे, पण वरचा जो आहे ना वरचा बेस तो पूर्णपणे जळून खाक झालेला आहे. वरचा जो बेस आहे ना तो पूर्णपणे जळून खाक खाक झालेला आहे. हे बघ, हे बघा कसं झालंय पूर्णपणे. शपथ, अख्खं हे झालं पूर्ण वरचं चिखल चिखल वगैरे पूर्ण खाली आलेलं आहे.
चिखल,
हे एकच घर ना, टोटल पाच घर आहेत जी लाईन मध्ये जी आहेत ना पूर्णपणे, ते टोटल पूर्णपणे पाच घरं जल जळालेली आहेत. मोठा ओरस आहे. चल चल चल, मला काय वाटतं खाली पडलं तर पटकन
पडण्याची भीती आहे.
<laughs> खाली पडायची पण भीती आहे आता, म्हणून आम्ही चाललोय आता खाली लगेच. टोटल लाईन लाईन मध्ये जी पाच घरं होती ना ती पाचीच्या पाची जळाली आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मैं निकला गाड़ी लेके रस्ते पे सड़क पे, एक मोड़ आया, एक दिल तोड़ आया, एक मोड़ आया, मैं उसका दिल तोड़ आया. ओ हो हा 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 ए ला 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 ला.
उस मोड़ पे
पापा पारा पारा पापा पापा
ए आया मना पश्चिमेला लावला धक्क्याला रे बाबा मला डुबवेला वाटवला केला. आया मना पश्चिमेला लावला धक्क्याला रे बाबा मना डुबवेला वाटवला केला. माये फुलराणी केव झाली दिवाणी, माये फुलराणी केव झाली दिवाणी, मला सोडून गेली ग लावला धक्क्याला, मला सोडून गेली ग लावला धक्क्याला.
कुरले कुरले गे साची माई वसुंधरा काय गो गेली, कुरले कुरले गे साची माई वसुंधरा काय गो गेली. तू माई फुलराणी
केव झाली दिवाणी, तू माये फुलराणी केव झाली दिवाणी, मला सोडून गेली ग लावला धक्क्याला, मला सोडून गेली ग लावला धक्क्याला.
कुरले कुरले गे
साची माझी वसुंधरा काय गो गेली,
कुरले कुरले गे साई माई वसुंधरा काय गो गेली. पप्पा पार पा पार पार पा पार पार बा पा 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 पार पार पा पार पार पा पार पार पा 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 टंग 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 टंग. हे गुलाबचे आयान गावामध्ये फुगेवाला आलाय, हे गुलाबचे आयान गावामध्ये फुगेवाला आलाय, आलाय तर येऊन दे ना गुलाबला फुगा घेऊन देऊन दे,
आलाय तर येऊन दे ना गुलाबला फुगा घेऊन देऊन दे.
गुलाबचे आयान गावामध्ये फुगेवाला आलाय, ना गुलाबचे आयान गावामध्ये फुगेवाला आलाय, ना आलाय तर येऊन दे गुलाबला फुगा घेऊन देऊन दे, ना आलाय तर येऊन दे ना गुलाबला फुगा घेऊन देऊन दे.
तालुक्याला गा आई माझी